या ठिकाणी संस्थापक अध्यक्ष मारुती शेठ शेलार यांच्या मार्गदर्शनाखाली विक्रोळी इथून विक्रोळी शहरातील पंचक्रोशीतील सर्व समाजबांधव व सर्व राजकीय सामाजिक क्षेत्रातील सर्व समाजबांधवांच्या वतीने या ठिकाणी पंचवीस वर्ष जवळजवळ या विक्रोळी ते शनी शिंगणापूर माळशेज घाटामार्गे मार्गस्थ होत असतानाही शनी शिंगणापूरला जात असते. अतिशय वैभवशाली असं या दिंडीचं वैभव आहे. हे वैभव संपन्न करीत असताना त्यांच्या समवेत यादव शेठ काळे, त्यांच्या त्याचप्रमाणे अनिल शेठ मिसाळ व अनेक मोहन शेठ मोरे अध्यक्ष यांच्या नियोजनाखाली या ठिकाणी चांगल्या पद्धतीने या विक्रोळी ते शनी शिंगणापूर पालखीचं चांगल्या पद्धतीने नियोजन होत असतं. होत असताना आज आळे मुक्कामी शनेश्वर देवस्थानमध्ये या ठिकाणी पालखी स्थिरावलेली आहे. या ठिकाणी अन्नदानाचा कार्यक्रम या ठिकाणी सर्व समाजबांधवांच्या वतीने या ठिकाणी संपन्न होत आहे. सर्वांनी या अन्नदानाचा प्र प्रसादाचा एक प्रसाद लाभ घेऊन या ठिकाणी मुक्कामी पालखी आणे येथे जात असती. आणेपासूनही शनी शिंगणापूर, भाळवणी, भाळवणीनंतर शनी शिंगणापूर या ठिकाणी जात असती. सर्व समाजाला बरोबर घेऊन या पालखीचं नियोजन केलं जातं. सर्व शनिभक्त या ठिकाणी या ठिकाणी सहभाग घेतात. शनेश्वर भगवान की, शनेश्वर भगवान की, शनेश्वर भगवान की.